सायकल कुठं आहे? हे टकलो, ती कोण ठेवली ती? दीदी ना. चला, मम्मी कायची भाजी बनती पा बोला. चाबला चाबला काय बनवत नाही? <coughs> भेंडी, मसाला भेंडी. हे पाय, छान छान भेंडी आपण खाऊ हा. आता भेंडीची भाजी खाऊ छान छान, बरं का? हे घे, चवळीच्या शेंगा, चवळीच्या शेंगा खायच्या. छान आहे का? छान आहे. मसाला भेंडी घे शो. मम्मीनं छान छान मसाला भेंडी बनवली बरं खायला. कांदा, टमाटा, लसूण, अद्रक, अजून लाल मिरची, हिरवी मिरची, सगळे मसाले टाकले आणि भेंडी बनवली. चल शंभू, चल लवकर.
अशाच ना पप्पा.